विषय कसा आहे माहिती आहे का? सध्या विषय खूप महत्त्वाचा आहे. कोण आवाज उठवायला मागत नाहीत. आज 47 नगरसेवक आहेत, बरेच जण राजकीय नेते त्या ठिकाणी, तो कोणीतरी बोलायला पाहिजे. कोणाच्या बाजूने बोलणं किंवा विषय की कोणाचा काहीतरी मनाबद्दल कोणातरी आपण असं बोलतो भावनात्मक की बाबा हे व्हायला नाही पाहिजे. पण एक विषय असा आहे की ह्या बदलापूरमध्ये मला जवळजवळ मी 1977ला इथे आलो, एक वर्षात असताना लालबागवरनं. बदलापूर त्या टायमाला फार छोटं होतं आणि छोटं असताना ते वाढत वाढत होती 20,000 शहर, 25,000, 50 लाख, 1992 लाखाचं असेल, आज जवळ 5.5-6 लाखाचं शहर झालं आहे. त्या बदलापूरमध्ये 6 विभाग आहेत. एक मांजर्ली आहे, एक बेलोली आहे, एक बदलापूर गाव विभाग आहे, एक आता बॅरेज नवीन झालेला आहे, जुईली आहे, खरवली मानकिवली आहे, शिरगाव गाव पूर्ण झाला आहे, कात्रा विभाग आहे आणि कुळगाव विभाग आहे. आता विषयामध्ये वाढ होत चालली आणि ज्या ठिकाणी कुळगाव आहे, ज्या ठिकाणी मांजर्ली, जो डेव्हलपमेंट ऑलरेडी संपलेली त्या ठिकाणी, म्हणजे प्रॉपर त्या ठिकाणी एरिया डेव्हलप झालेला आहे. पण ज्या ठिकाणी आज वाढ कात्रप शिरगाव परिसरामध्ये पब्लिकची वाढ होते, मागच्या हायवेला जाऊन बघा. पण ह्या ठिकाणी असं मी कोणाच्या पोटावर पाय असं म्हणत नाही, नुकसान झालं असेल कोणाचं, पण नुकसान प्रत्येकाचं होतं. पण एक सध्या प्रश्न मी तुला विचारीन की हाच बदलापूरमध्ये 99.5 पण नाही म्हणत मी, 0.1% लोकांचे काही टपरे असतील, 1% पण बोलत नाही मी, पण त्यांच्यासाठी तुम्ही 99% जे बदलापूरचे जास्त करून लोक 5% बिझनेसमॅन असतील तर 95% लोक ही सकाळी जाऊन बघा, 4:30च्या गाडीपासून ते रात्री 11 पर्यंत कसे मरून मरून येतात, कसे होतात, स्टेशनला उतरा चालायला जागा नसते. विषय फार सेन्सिटिव्ह आहे, कोण बोलायला मागत नाही, कारण ते मूठभर लोकांसाठी आपण दुश्मनी का घ्यायची कोणाची, हा विषय. आणि मी जवळजवळ सांगेन की 95पासून 92पासून इथे महानगरपालिका नगरपालिका चालू आहे. पण पहिले असे मी CO बघितले, याच्या आधी CO बघितले आणि कारवाई केलेली आहे. पण ठाण्याच्या बेसवरती ठाणा चांगला व्हावा मग चंद्रशेखर साहेबांनी जे केलं, म्हणजे मी जवळून बघितलं, गोरा खेळणारला मी 11वी 12वीला असताना उल्हासनगरला बघितलं. पण त्यानंतर मला मारुती गायकवाड यांचं जास्त माहिती संबंध नाही त्या व्यक्तीशी, पण त्याबद्दल मला एक आपुलकी आहे, एक मला असं वाटलं की आपला माणूस आहे, सर्वसामान्यांचा माणूस आहे, आणि म्हणून मी आज स्टेटमेंट द्यायला बोलवलं. आणि माझं मनापासून असं मत आहे की मारुती गायकवाड मी हार्दिक शुभेच्छा देईन. काही जणांचं नुकसान त्यात झालेलं आहे, पण एक सांगेन तुम्हाला, काही जण पटकन रिएक्शन दिला रे बाबा तुम्ही काय नगरसेवक आहेत, पैसेवाले, आम्ही पैसेवाले नाही आहेत, आम्ही पैसेवाले नाही आहेत. 1980ला माझे आईवडील भास्करदा फुलोरे यांचं ऑफिस आरावटे साईडला होतं, सकाळी येथे. त्या ठिकाणी आईने जाऊन त्यांना विचारलं की आम्हाला एक टपरी टाकायला जागा पाहिजे. त्यांनी बिचाराने आम्हाला जागा दिली आरावट्याच्या समोर. त्या ठिकाणी किशोर पेंडीकर यांचा धाबा होता, त्या साईडला अशोक गवळी यांचं दुकान होतं, त्या ताडीमाडी बरीच दुकानं त्या ठिकाणी होती. तिथे आऊ मोरे 1980पासून ते 1994पर्यंत आम्ही कटलरीचा माल विकत होतो. पण 5 वेळा तिथे कारवाई झाली, ती टपरी तुटली, आज ती लाईन साफ झाली. आम्ही कोणाला देश जायचा, म्हणजे 20-20 वर्ष तिथे आम्ही टपऱ्या लावल्या, पण आज स्टेशन मोठं करण्यासाठी आमच्या टपऱ्या उठल्या ना. दुसरा विषय, मला काही महिलांनी विचारलं, दादा यांनी नोटीस पण दिली ना तोडताना, आपल्या नाक्यावरती मला सांगितलं नोटीस द्यायचे संबंध काय, जागा गव्हर्नमेंटची आहे, फुटपाथ गव्हर्नमेंटचं आहे, लोक टॅक्स भरतात फुटपाथसाठी, लोकांना जाण्यासाठी फुटपाथ आहे.
रोड टॅक्स भरतात त्यासाठी लोकांनी. तर संबंध काय तुमचा? तुम्हाला ज्या ठिकाणी गव्हर्नमेंटची जागा नसेल, तुमचा सातबारा असेल, त्या ठिकाणी नोटीस तुम्हाला देता येईल. जेव्हा 20 वर्ष, 15 वर्ष जर वास्तव्य असेल, त्याची टॅक्स पावती तुम्ही भरत असाल, तिथे तुम्हाला नोटीस दिला येईल. तुमचा संबंध काय आहे? आणि ज्या ताकदीने तुम्ही, ज्या मालकीने बोलता, मी तर म्हणतो ना, बदलापूरची लोक खऱ्या अर्थाने 99% लोक जर बाहेर पडली ना, त्यांचं पुढचं काहीच चालणार नाही. आणि लोकांमध्ये अरे आऊ म्हटलं काय आहे, आमच्या पोटा पाय येतो. अरे आमच्या पोटावर पाय आला ना. आम्ही 18 वर्ष तिथे करतो, 18 वर्षासमोर जॉब करत होतो, तेव्हा तर आमची परिस्थिती बिकट होती. डोळ्याचं खायचं अन्न नव्हतं आमच्या घरात 92पर्यंत. रस्ता खेळणी का जाऊ मुरे 3 वेळा दुकान तोडली ना आमची. त्यावेळेला भंडारी साहेब होते, नांदगावर साहेब होते 92-93ला. फक्त त्यावेळेला कॅमेरा नव्हते, इलेक्ट्रिक मीडिया नव्हती, शूटिंग नव्हती. मी शाळेतून धावत जायचो, बालविकास किंवा आदर्श कॉलेजच्या अकॅडमीमधून धावत जायचो आणि टपऱ्या उचलून साईडला ठेवायचो आम्ही, काय टपऱ्या पडल्या यायच्या म्हणून. तर आमच्यामध्ये भोगलं आहे. पण शहर विकसित झालं, तेव्हा शहर विकसित नव्हतं, आता शहर विकसित झालं आहे आणि शहर विकसित झाल्यामुळे ती डेव्हलपमेंट झाली पाहिजे.